नमस्ते, मी पल्लवी, माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कडेगाव स्पेशल डाळगा कसा बनतो याची रेसिपी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. खूपच कमी मसाल्यामध्ये तरीही खूपच टेस्टी असा हा डाळगा बनतो. त्यासाठी इथे मी 1 वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये काढून घ्यायची आहे. तुरीची डाळ ज्या वाटीने घेतली त्याच वाटीने 3.5 वाट्या पाणी आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि 2 चमचे तेल हे सगळं घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि झाकण लावून याच्या आपण मीडियम टू लो फ्लेमवर 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. तर त्यासाठी मी इथे 3 चमचे किसून घेतलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. छान भाजून झालेलं आहे, ते आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 चमचे तीळ घेऊन तेही थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तीळ जास्त भाजायचे नाहीत. तीळही आपले छान भाजून झाले आहेत, तेही एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर 2 चमचे तेल गरम करून त्यामध्ये 2 लांब चिरलेले कांदे 1 मिनिटभर भाजून घ्यायचे आहेत. 1 मिनिटभर कांदा परतल्यानंतर त्याच्यामध्ये 1 इंच आल्याचे तुकडे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या हे सगळं आता व्यवस्थित सोनेरी रंग होईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. छान भाजून झालेलं आहे. आता याला आपण थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण आता याची पेस्ट बनवून घेणार आहोत. तर इथे कांदा, तीळ आणि भाजून घेतलेले खोबरे, थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकून आपण याची एकदम बारीक पेस्ट बनवून घेणार आहोत. पेस्ट आपली तयार आहे.
इथे डाळही आपली छान मऊ शिजलेली आहे. ब्लेंडरच्या किंवा व्हिस्करच्या साहाय्याने आपण याला फेटून घेणार आहोत. डाळ छान फेटून घ्यायची आहे. आता इथे मी एका कढईमध्ये 2 चमचे तेल आणि 2 चमचे तूप गरम करून घेणार आहे. हे छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पाने, 1 चमचा जिरे, 1 तुकडा दालचिनीचा आणि 2-3 लवंगा टाकून याला छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण बनवून घेतलेली कांद्याची पेस्ट घालायची आहे. 1 मिनिटभर ही पेस्ट छान अशी परतून घ्यायची आहे. त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धी वाटी टोमॅटोची प्युरी मी इथे घातलेली आहे. तुम्ही याच्याऐवजी एक टोमॅटो चिरून कांद्यासोबत भाजून त्याची ही पेस्ट बनवून घालू शकता. आता याला थोडंसं आपण परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे आता छान असं हे परतून झालेलं आहे. त्यानंतर इथे 2 चमचे कांदा लसूण मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट आणि 1 चमचा गरम मसाला आणि थोडीशी हळद टाकून हे छान असं भाजून घ्यायचं आहे. या मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. खूप छान इथे असं तेल या मसाल्याला सुटलेलं आहे. व्यवस्थित भाजून झालेला आहे मसाला. त्याच्यामध्ये आपण आता शिजवून घेतलेली तुरीची डाळ घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. डाळगा हा घट्टसरच छान लागतो, त्यामुळे हा जास्त पातळ करायचा नाही.
मी ते अजून थोडंसं पाणी घालत आहे. ही कन्सिस्टन्सी एकदम करेक्ट आहे. त्याच्यानंतर गरज असल्यासच मीठ घालायचं आहे, कारण आपण डाळ शिजवतानाही मीठ घातलेलं होतं. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि याला उकळी न येऊ देता एक 10 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. मंद आचेवरच याला शिजवून घ्यायचं आहे. तर आपला इथे कडेगावचा स्पेशल डाळगा तयार आहे. याला तडक्याची वगैरे काही गरज नाही. याच्यासोबत फक्त खरपूस भाजून घेतलेले शेंगदाणे, कांदा, लिंबू आणि तळलेला पापड हे याच्यासोबत द्यायचं आहे. खूपच टेस्टी असा हा डाळगा खूपच टेस्टी बनतो. एकदा करून नक्की पहा.